माझे पूर्ण नाव पूजा किशोर रामटेके. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गाव आहे. आज मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे चहा. या पुस्तकाचा मुखपृष्ठ खूप रंगीबेरंगी आहे. एक मुलगा सोफ्यावर बसून एका ग्लासामध्ये चहा रिचवत आहे आणि दुसरा मुलगा चहा प्लेट धरून उभा आहे. या पुस्तकामध्ये जमाल व मदन राहतात. जमालला एके दिवशी सर्दी झाली होती. जमालला चहा प्यावेसे वाटत होते. दररोजच्या प्रमाणे मदन मदन जमालच्या घरी आला होता. मदनने जमालला म्हणाले की मला चहा प्यावेसे वाटते, तू मला चहा बनवून दे. जम मदन स्वयंपाक खोलीमध्ये चहा बनवायला गेला, पण जमालला चहा बनवता येत नव्हता. मदन कसा तरी चहा बनवला आणि प्लेटमध्ये दोन कपामध्ये चहा रिचवला आणि प्लेटावर मांडून जमालजवळ नेले. जमालने चहा पिला. हा चहा तर खूप सुंदर झाला आहे. धन्यवाद.